आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
अजितदादा आणि जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर आम्ही चांगली सर्वजण निवडणूक लढवत आहे. आमचे नेते आदरणीय सरकार नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. आमच्या भगिनी रेश्माताई त्या आमच्या वार्डात घड्याळ चिन्हावर उभा आहेत महिलामध्ये आणि मी चिमू येडके घड्याळ चिन्हावर पुरुष ओपनमधून उभा आहे. प्रभागात आम्ही तिन्ही सीटा 500च्या वर लीडनं कमीत कमी निवडून आणू आणि येणाऱ्यांना जे कोण तीन उमेदवार आहेत तिथे डिपॉझिट तर राहते नाही, आम्ही त्याला जाऊन देऊ लोकांना. आणि फक्त आम्ही जत शहरातून पूर्ण शहर जत शहराचा विकास हेच आमचं एक ध्येय आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण शहराचा विकास काय असतो आम्ही न बोलता करून जाणार आणि काय विकास करणार आहे ह्याची नंतरची काय जी आमची कॅटेगरी आहे ती सरकार समोर आपला दाखवतील. आणि आजपासून आम्ही प्रभाग 9चा शुभारंभ चालू करतो. आज आमच्या राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाचे या 9 प्रभागाचे उमेदवार मुंबई येडके, आदरणीय नदाफताई आणि आजच्या या शुभारंभासाठी वेळोवेळी करून प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे साहेब असतील, सुतार साहेब असतील, नदाफ साहेब असतील, शिवाजी पवार साहेब असतील, ही सर्व मंडळी आज आम्ही या वार्डातला प्रचाराला शुभारंभ करतो. तुम्ही योग्य माजी नगरसेवक आहे या वार्डात, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम एक 15-20 कोटीचं काम या वार्डात मी खेचून आणून त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं लोकात फार मोठी क्रेज त्यांची आहे. पण तरी लोकात जाऊन भेटणे, लोकांना समजावून सांगणे ही भूमिका पार पाडण्यासाठी आज आम्ही चालू आदरणीय आमचे नेते जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उबाठा, त्याचबरोबर बसपाच्या असा आम्ही मिक्स पॅनल केलेला आहे. आणि या पॅनलचे आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री, सॉरी, या राज्याचे उपमुख्यमंत्री, सध्या ज्यांच्याकडे अर्थ खातं आहे ते अर्थमंत्री आणि लाडक्या बहिणींना ज्यांनी निधी संकलन केला, या लाडक्या बहिणींना आणून देण्याचे जनक जरी मी म्हणालो तरी फार सगळं वावून नाही. अजितदादांनी या लाडक्या बहिणीच्यासाठी या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या या मतदार बंधू भगिनींना, आमच्या तरुण मित्रांना विनंती आहे की दादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं आमच्या पॅनलला विजय करावं. आम्ही अतिशय सक्षम असे उच्च शिक्षित उमेदवार दिलेले आहेत. आमच्या पॅनलमधले उमेदवार बघा, बाकीच्या पॅनलमधले उमेदवार बघा, आज सत्ता असल्याशिवाय काम करू शकत नाही. आज काँग्रेसवर सत्ता नाही, काही नाही, नुसतं मतं मागणे एवढीच त्यांचं काम आहे. अजून 4 वर्षे या विधानसभेची निवडणूक होणार नाही. एक वर्ष झालं निवडणूक इलेक्शन होऊन, त्यामुळं 4 वर्षे न सत्तेत राहता कुणी माणसं त्यांच्या पाठीशी लागणार नाही आहेत. आज सत्तेत आमचे अजितदादा अर्थमंत्री आहेत, तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे. त्यामुळं जगताप साहेब, तम्मनगौडा रवी असतील की आमचे उबाठाचे आमचे मित्र दुधाळ साहेब असतील, अतुल साहेब असतील, ही सर्व मंडळी आम्ही एकसंघपणानं जाऊन अजितदादांना हक्कानं या जत शहरासाठी एक 500-1000 कोटीचा निधी निश्चितपणानं आणू. ज्या ज्या सुविधा इथे सुविधापासून वंचित आहेत त्या सुविधा निश्चितपणानं आम्ही देऊ. बाकी कोणी काय वल्गना केल्या तर त्या बोलाचा भाग बोलाचीच.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.